महालक्ष्मी संघाने नाणेफेकीचा कौल आपल्या बाजूने लावून घेतलेला आहे आणि चढाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे. क्षेत्ररक्षणासाठी पाचारण केलं जात आहे ते जुगाई संघाला. नक्कीच दोन तगड्या आणि तुल्यबळ संघामध्ये होणारा हा सामना असेल. हा चढाईपटू 5 नंबरची जर्सी परिधान केलेला महालक्ष्मी संघाचा शानदार खेळाडू, नक्कीच चांगला फुटवर्क या खेळाडूकडे आपल्याला पाहायला मिळतं. मध्यफळीमध्ये थोडासा हँड टच करण्याचा प्रयास केला होता पंकज याच्या दिशेने, मात्र सक्सेसफुल ठरतो. सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततोय. परेश येतोय चढाई करता. जुगाई स्पोर्ट परेश एक जबरदस्त असा खेळाडू, नक्कीच जबरदस्त असं बॉडी लँग्वेज. मध्यफळीमध्ये थोडीशी घाई केली गेली, सोलो टॅकल करण्याचा प्रयास, थाई होल्ड करण्याचा प्रयास. इतक्या तगड्या खेळाडूला इतकी ऍडव्हान्स टॅकल करणं चुकीचं असतं आणि एक गुण घेतला जातोय तो परेश याच्या माध्यमातून. आता मात्र 1 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू महालक्ष्मी संघाकडून चढाईपटू चढाई करता येताना पाहायला मिळतोय प्रांगणामध्ये. जुगाई संघाच्या जुगाई स्पोर्ट्स संघ सुंदर कामगिरी करण्याचा माहीर असणारा संघ क्षेत्ररक्षणादरम्यान सुद्धा लाजवाब कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. इथे मात्र एक गुण झालेला असेल तो पानवळ संघाचा, जुगाई पानवळ संघाचा. आणि मुन्ना येतोय चढाई करता. मुन्ना हाही एक जबरदस्त असा चांगल्या ताकदवान चढाईपटू नक्कीच आपल्याला पुन्हा एकदा बोचकारला जात आहे. मध्यफळीमध्ये काय चूक केली जाते, का केली जाते, कशासाठी केली जाते काहीच कळत नाहीये. आणि थर्ड रेड येते ती 1 नंबरच्या या चढाईपटू करता. पाहूया 2 गुण होतात ते जुगाई पानवल संघाच्या आणि थर्ड रेड मध्ये बिगुल फुंकलं जात आहे. इथे मात्र टोटच करण्यासाठी प्रयास केला गेला तो परेश याच्या दिशेने. सुंदर प्रयास केला जातो या चढाईपटूकडून. शानदार खेळ नक्कीच पाहायला मिळतोय अजूनही. आणि इथे मात्र शानदाररित्या टॅकल साकारले गेले कॉर्नर पटूकडून. सुंदर चेन टॅकल म्हणावी लागेल आणि गुण घेतला जातोय. गुण फलक होतोय तो 3 जुगाई संघ आणि 0 गुण असेल. इथे मात्र सुंदर बैठी मागितली होती, सुंदर डुबकी मारली होती, मात्र या डुबकीमध्ये सक्सेसफुल होत आहे. चेस केली गेली ही डुबकी आणि शानदार टॅकल साकारली गेली आणि गुणांचं खातं खोललं जात आहे ते महालक्ष्मी संघाकडून. गुण फलक असेल जुगाई 3 तर महालक्ष्मी 1. आणि इथे सुद्धा शानदार एकाच्या हातून सुटला मात्र दुसऱ्याने कव्हर केला आणि शानदार ही कॅच केलेली आपल्याला टॅकल केलेली पाहायला मिळते. जुगाई स्पोर्ट्स संघ गुण फलक होतोय तो 4. महालक्ष्मी संघ असेल 1 गुण. मुन्ना येतोय चढाई करता. मुन्ना जबरदस्त असा चांगली चढाई पाहायला मिळते मुन्ना याच्याकडून, मात्र गुण घेण्यात अनसक्सेसफुल ठरतोय कारण 4च खेळाडू मैदानामध्ये उपस्थित आणि मुन्ना याला प्रत्युत्तर दिलं जाईल ते 5 नंबर या चढाईपटूच्या माध्यमातून. अजूनही गुणाचं खातं उघडलं गेलं जाईल या चढाईपटूकडून. पाहूया कशा पद्धतीने ते गुणाचं खातं खोललं जातंय, गुण घेतला जातोय का या चढाई दरम्यान आपल्या संघासाठी महत्वपूर्ण योगदान दिलं जाऊ शकतंय का. सुंदर अशी चढाई, मात्र गुण घेतला जात नाही. सावधगिरीचं क्षेत्ररक्षण असेल. पुन्हा एकदा चढाई करता मुन्ना.
सलग दुसरी चढाई असेल या दरम्यान जी आपल्याला मुन्ना याच्याकडून पाहायला मिळते. मुन्ना खोलवर घुसण्याचा प्रयत्न करतोय का पाहूया कशा पद्धतीने ते प्रयत्नामध्ये सक्सेसफुल होतोय मुन्ना. सुंदर अशी धावती चढाई, उजवीकडून डावीकडे येतोय, डावीकडून मध्य फळीतील गड्याकडे हँड टच करण्याचा प्रयास मात्र अनसक्सेसफुल ठरतोय. अजूनही गुण फलक जैसे थे राहतोय. थर्ड रेड असे 3 नंबरचे जर्सी परिधान केलेले या चढाई पटू करता आणि थर्ड रेड मध्ये सुद्धा वापरला जातोय. सुंदर चढाई, पळती चढाई, धावती चढाई, वेगवान चढाई, या चढाई पटूची उंचावडी दिली जाते आणि बॅक
अरे सावकाश सावकाश सावकाश.
थर्ड रेड कालिदास येईल थर्ड रेड करता. कालिदास एक जबरदस्त खेळाडू, नक्कीच एक मोठं नाव धारण करणारा खेळाडू असेल. प्रोटेक्ट करण्यासाठी अप्रतिम प्रयास आणि एकाच कोपऱ्यात जास्त वेग नसल्यामुळे कॉर्नर पटू मात्र शानदार अँकल कॅच करतोय, अँकल होल्ड करतोय आणि गुणफलकामध्ये तब्दिली होते. जुगाई स्पोर्ट्स संघ 5 आणि महालक्ष्मी संघ 2 गुण. परेश येईल चढाई करता. परेश मात्र काहीसा सावधगिरीचा पवित्रा आजमावताना पाहायला मिळतोय. थोडासा शांत केला जातोय खेळाला परेश याच्या माध्यमातून. पाहूया परेश इथे मात्र मध्यरेषेजवळ येऊन थोडासा हरिनाम घेताना पाहायला मिळेल. कमरेवरती हात ठेवून सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततोय. उंच पुरुष शरीर लाभलेला हा महालक्ष्मी संघाचा 6 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये चाललेली आक्रमक चढाई असेल. या चढाई दरम्यान गुण मिळवण्यासाठी प्रयास केला जातोय का याकडे लक्ष लागेल, कारण आपले महत्वपूर्ण मोहरे मैदानाच्या बाहेर बसलेले आहेत. महालक्ष्मी केडीसी संघाचे 3 महत्वाचे मोहरे मैदानाच्या बाहेर असतील, त्यामुळे त्यांना रिलाईव्ह करायचं असेल तर खेळाडू बाद करणं गरजेचं असेल. मात्र इथे कोणताच गुण न घेता हाही चढाईपटू सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततोय. आता मात्र 4 खेळाडू उपस्थित असताना चढाई करता येणारा मुन्ना. कैसा संत गतीने चालू असलेला सामना आपल्याला पाहायला मिळेल. थोडीशी आगेकूच असेल ते पानवल संघाची. दरम्यान मुन्ना चढाई करता येतोय. सुंदर चढाई, गुण इथेही घेतला जात नाहीये. दोन्ही संघ तशाच पद्धतीच्या चढाई करतात. थर्ड राईड वरतीच प्रयास असेल दोन्ही संघांकडून. दरम्यान 5 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाई करता येताना पाहायला मिळेल. सुंदर चढाई याच्या माध्यमातून या आधीच्या सामन्यादरम्यान पाहायला मिळाल्या होत्या. मात्र इथे गुण घेण्यासाठी प्रयास केला जातोय. खोलवर घुसण्याचा प्रयास असेल. थर्ड रेड त्रुटीत करायची डिमांड इथे केली जाते ती महालक्ष्मी खेडशी संघाच्या माध्यमातून.
माईक वर तर बोंबलतो.
थर्ड रेड असेल, थर्ड रेड असेल, थर्ड रेड असेल. तिसरी चढाई करो या मरो अशा धर्तीची चढाई चार खेळाडूंसमोर साकारावी लागणार आहे. या चढाई पटूला जुगाई स्पोर्ट्स संघाचा छोटासा खेळाडू बॅक किक मारण्याचा प्रयास, सुंदर टोटच करण्याचा सुद्धा अप्रतिम प्रयास केला जातोय, मात्र थोडीशी उंची कमी असल्यामुळे नक्कीच तिथपर्यंत पोहोचत नाही आणि थोडीशी बॅक दाखवली गेली आणि शानदार टॅकल झाली. नक्कीच इथे
आली ट्रेन आली.
इथे सुद्धा थर्ड रेड असेल. जुगाई स्पोर्ट्स संघ 5 गुण तर महालक्ष्मी संघ 3 गुण. आता स्वतः रेड असेल आणि इथे मात्र शानदार टॅकल केली गेली. अगोदर करू की नको, करू की नको अशी धरती होती, मात्र अंतिम क्षणामध्ये करायलाच पाहिजे म्हणून ती टॅकल साकारली गेली आणि गुण फलक होतोय तो 6 गुण. जुगाई स्पोर्ट्स संघाचा मध्यंतरासाठी सामना थांबवला जातोय. 6 आणि महालक्ष्मी संघ असेल 3 गुण. 3 गुणांची आघाडी असेल ती जुगाई स्पोर्ट्स पानवल संघाकडे. चालू होतोय गुण फलक आपण पुन्हा एकदा पाहिला तर जुगाई स्पोर्ट्स पानवल संघ 6 गुण तर महालक्ष्मी खेडशी संघ 3 गुण. 3 गुणांची आघाडी असेल जुगाई स्पोर्ट्स संघाकडे आणि मध्यंतरानंतर पहिली चढाई असेल परेश याची. परेश एक शानदार चढाई कुठे 4 खेळाडूंसमोर आक्रमक पवित्रा असेल परेश याचा. पाहूया हा पवित्रा आणि क्या बात है, क्या बात है, लाजवाब टॅकल.
पण आणि गणपतीपुळा इथे मात्र परेशला जावं लागेल पॅव्हेलियनच्या वारीला. शानदार गुण इथे मात्र तब्दिले होते. 4 गुण होत आहेत ते महालक्ष्मी खेडशी संघाचे. आणि 5 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू सुंदर अशी चढाई मापक, हालचाली मापक फुटवर्क आपल्याला पाहायला मिळतं या चढाईपटू दरम्यान. हा चढाईपटू सुंदर अशा चढाई साकारण्यात माहीर, मात्र आज या सामन्यादरम्यान थोडासा अनसक्सेसफुल ठरताना पाहायला मिळतोय. एकही गुण आतापर्यंत संपादित केला नाही. आणि मध्यंतरानंतर पहिली चढाई असेल ती मुन्ना याची. परेश याने थोडीशी गलती केली आणि मैदानाच्या बाहेर गेला. मात्र आता मुन्ना चढाई करता येतोय. 5 खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असताना 5 नंबरच्या या चढाईपटूची चढाई 5 वर्सेस 5. पाहूया कशा पद्धतीने चढाई. मात्र इथे गुण घेण्यासाठी कोणताच केला नाही प्रयास, त्यामुळे नक्कीच रिकाम्या हाती परतावं लागेल मुन्ना याला. कालिदास चढाई करता येताना पाहायला मिळेल महालक्ष्मी संघाकडून. क्या बात है, जबरदस्त नादखुळा आणि गणपतीपुळा 2 गुण संपादित केले गेले कालिदास याच्या माध्यमातून आणि गुण फलक असेल 6-6. दोन्ही संघ आता इक्वल मध्ये येत आहेत, बरोबरीमध्ये येत आहेत. शानदार गुण फलक वाढवला जातोय. कालिदास आल्या आल्या अचानक आपला बोल करतोय आणि 2 गुण संपादित करतोय. मुन्ना चढाई करता येताना पाहायला मिळेल. मुन्ना सामना संपण्यासाठी शेवटचे 5 मिनिटे शिल्लक असतील. गुणफलक अजूनही 6-6 जैसे थे. दोन्ही संघ 6-6 या बरोबरीमध्ये आणि मुन्ना याला नक्कीच कामगिरी सुधारावी लागेल, वधारावी लागेल, चालावं लागेल, पळावं लागेल, काहीतरी करावं लागेल आपल्या संघाला जर का विजयासमीप न्यायचं असेल तर. कारण परेश सारखा मोहरा मैदानाच्या बाहेर असेल. दरम्यान पुन्हा एकदा येतोय तो 5 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू. एकही गुण या सामन्यादरम्यान अजूनही संपादित केलेला दिसत नाही या चढाईपटूने. अजूनही गुण फलक असेल 6-6. दोन्ही संघ 6-6 या बरोबरीच्या आकडेवारीवरती आपल्याला पाहायला मिळतील. दरम्यान पुन्हा एकदा मुन्ना थर्ड रेड. इथे मात्र करो या मरो do or die. इथे मात्र रिकामी परतून चालणार नाहीये मुन्ना याला. एक तरी गुण संपादित करावाच लागेल. इथे बोनस लाईन ऑन असेल, त्याचाही फायदा उठवता आला तर उठवावा लागेल. खोलवर घुसण्याचा दमखम दाखवला जातोय मुन्ना याच्याकडून, मात्र मध्यफळीतून गड्याकडून मात्र सावध राहावं लागेल. खोलवर घुसतोय, बोनस लाईन पर्यंत पोहोचण्याचा अटेम्प्ट आपल्याला पाहायला मिळेल तो मुन्ना याचा आणि कन्फर्म असेल. सामना संपण्यासाठी शेवटचे 4 मिनिटे. मुन्ना एक गुण संपादित करतोय. थम्स अप रूपी शानदार बोनस आणि गुण फलक होतोय तो जुगाई स्पोर्ट्स पानवल संघाचा 7 गुण, 6 गुण असतील ते महालक्ष्मी खेडशी संघाचे.
दरम्यान चढाई करता येणारा हा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर असा एक नंबरचा हुकमी एक असेल महालक्ष्मी संघाचा. पाहूया आपली योग्यता सिद्ध करतोय का. मात्र इथे मुन्ना याच्या दिशेने थोडासा अटॅक आपल्याला पाहायला मिळेल. खूप इथे मात्र खूप सुरत असं क्षेत्ररक्षण, कोणतीच चूक केली गेली नाही, गलती केली गेली नाही, त्यामुळे गुण पाहायला मिळत नाही आहे. चढाई करता येतोय 3 नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू जुगाई स्पोर्ट्स पानवल संघाच्या माध्यमातून निदान रेषा पार केली गेली आणि मात्र मध्यरेषेजवळ येऊन जास्तीत जास्त टाइम व्यतीत करण्याचा इरादा आपल्याला या चढाईपटूचा पाहायला मिळेल. आपल्या चढाई कोट्यातील कमीत कमी 27-28 सेकंद यूज केले जातील. सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे असतील. आणि थर्ड रेड कालिदास याच्याकरता कालिदास थर्ड रेड मध्ये चांगली कामगिरी करणं गरजेचं असेल नक्कीच.
काले
इथे मात्र हे लोटांगण कशासाठी घेतला गेला काहीच कळलं नाही. घालीन लोटांगण वंदीन चरण असाच देईन गुण तुला म्हणत गुण बहाल केला गेला.
मास्टर आहे त्याच्यात हात बसवण्यात. बघितलास बघितलास, शापच काढला ना काय? हाडच बसवला ना. होय, हाडच बसवला. सौरवला माहिती आहे वाटतं ना?
बसवता येतो.
होय ना?
समजते का आता काय प्रत्येकाच्या तो हातच उतरतो लगेच.
कालिदास थोडासा एन्जॉयड होताना पाहायला मिळाला. नक्कीच इथे गुण मिळवला, मात्र थोडा एन्जॉयड होतो आणि त्याचा एन्जॉयड होणं संघासाठी थोडंसं घातक ठरू शकतं.
इनर घातला नाही ना, ते चुकीचं घातलं.
नक्कीच कमबॅक करावं लागेल कालिदास याला.
होय काय?
जुगाई संघाकडून
हो, बरंच खाल्लं बाबा.
गुण फलक असेल बरोबरीत दोन्ही संघ 7-7 या समान गुणसंख्येवरती असतील. आणि मुन्ना येतोय चढाई करता. मुन्ना याला चालावं लागेल, मुन्ना याला पळावं लागेल, मुन्ना याला काहीतरी घडवावं लागेल. इथे मात्र शानदार टॅकल, क्या बात आहे. सांघिक कामगिरीचं एक जबरदस्त आणि लाजवाब प्रदर्शन असेल ते महालक्ष्मी बस्ती संघ महालक्ष्मी खेडशी संघाकडून.
त्याचं पाय आलं होतं बाहेर इकडे, त्याच्या पाय आलं होतं बाहेर.
आणि इथे 8 गुण होत आहेत ते महालक्ष्मी खेडशी संघाचे.
हा काले उडाव
दरम्यान 7च गुण राहत आहेत. आणि कालिदास,
काले, अरे वा, अरे काले खतरनाक.
बाप रे, क्या बात है कालिदास छा गए इस मैदान पर. अरे हम तो हम है, बाकी सब पानी कम है. अरे हम खड़े तो साला सरकार से भी बड़े. शानदार कालिदास याचं प्रदर्शन. आता 4 गुणांची भर घातली जाते आणि गुण फलक होतोय तो महालक्ष्मी खेडशी संघाचा 12 गुण आणि 7 गुण असतील ते जुगाई स्पोर्ट्स पानवल संघाचे. खेडशी संघाचा संघ व्यवस्थापक आपले टाइम आउट येथे संपताय, लक्ष द्यायचं आहे.
काली मिशी खाली आले. बबलू
महालक्ष्मी बसणे संघाचे, सॉरी महालक्ष्मी खेडशी संघाचे येथे टाइम आउट ओव्हर झालेले आहेत. आणि परेश बराच काळ जो मैदाना बाहेर बसला तो तेव्हाच परत आत आला ज्या वेळेला लोन झाला. परेश इथे मात्र शपथ घेताना पाहायला मिळतो. बोनस +1, 2 गुण घेतले जात आहेत. गुण फलक होतो तो 9 गुण. पुन्हा एकदा येईल तो कालिदास. कालिदासने मात्र नक्कीच या मैदानादरम्यान आतंक माजवलाय. शानदार खेळ कालिदास याच्या माध्यमातून.
आय काले मेन आहे काले शाबास.
पुन्हा त्याच्यात एक भर टाकतोय कालिदास. पुन्हा थोडासा एन्जॉय होतोय, नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल.
आला परत मेलव. अरे काले पुष्पा.
पुन्हा एकदा एक गुण घेतला, थोडीशी शिक्षा भोगली कालिदास याने. 13 महालक्ष्मी खेडशी 13 गुण आणि 9 गुण असतील ते. आणि इथे मात्र रोखण्याचा प्रयास, परेश याला शानदाररित्या रोखला जातोय, मात्र बोनस गुण जाता जाता आपल्या संघाकरता घेतला. गुण फलक असेल. सामना संपण्यासाठी शेवटचा एकच मिनिट. 14-10.
अरे अरे
सुंदर टॅकल, सुंदर टॅकल साकारली जाते. गुण फलक होतोय 11. पुन्हा चढाई करता येताना पाहायला मिळेल, नक्कीच आपल्याला पाहायला मिळतो सुंदर खेळ. आणि पुन्हा याची टॅकल करण्याचा प्रयास. बोनस +2, अरे क्या बात है, फिर से स्पेट में ट्विस्ट.
मेलं. एक जाऊ दे ना.
गुण फलक होतोय 14-14. कालिदास येतोय चढाई करता. दिल खुश कर दिया यहाँ पर इस मुकाबले में. बहुत बढ़िया तरीके से खेला जा रहा है ये मुकाबला. क्या बात है, क्या बात है. परेश चढाई करता येईल. आता मात्र गुणफलक असेल महालक्ष्मी 15.
दोन्ही संघ पुन्हा एकदा 15-15 गुणावर. पुन्हा कालिदास, क्या बात है कालिदास, जबरदस्त आणि गणपती गुळा मुके हो
काय नको होते. आता आले जिंकले.
बोनस आणि इकडे गुणाला पुन्हा बरोबरी.
घाबरला पर्या, घाबरला.
परत झालं गुणफलक 16-16.
अरे काय नको होऊ दे तर.
जबरदस्त असा अटीतटीचा चाललेला सामना. इथे मात्र परेश दाखवतोय. दोन गुण आरामात घेतले जात आहेत परेश याच्याकडून. शानदार जानदार मालदार असा होणारा सामना, हर किसी का दिल खुश कर देने वाला ये मुकाबला. दोन गुण आणि सामना इथे संपतोय. 18 आणि 16, 2 गुण विजेता करतोय तो. हॅलो 18 जुगाई स्पोर्ट्स.